इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, SM Network P4 Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 3 मधून इच्छुक उमेदवार असलेल्या सौ सुनीता प्रमोद पाटील हे आपल्या समेत इथं जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात, येणारी ही निवडणूक आपण कोणत्या मुद्द्यावर लढवणार आहात?
नमस्कार, मी सौ सुनीता प्रमोद पाटील, प्रभाग क्रमांक 3 क, नागरिकांच्या आग्रहास्तव इच्छुक उमेदवार.
या ठिकाणी त्यांच्या समेत त्यांचे पती प्रमोद पाटील हे भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यांनाही आपण या ठिकाणी विचारूयात की येणारी ही निवडणूक आपण कोणत्या मुद्द्यावर व कोणत्या विकासात्मक मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार आहात?
नमस्कार, मी प्रमोद प्रल्हाद पाटील, मी भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभा चिटणीस सध्या या पदावर आहे आणि मी महापालिका इलेक्शन भागातील ज्या काही समस्या उद्भवलेल्या आहेत, गटरीच्या समस्या असतील, रस्त्यांच्या समस्या असतील, नागरिकांच्या लाईटच्या समस्या असतील, पाण्याबद्दल महिलांना पण खूप त्रास होत आहे, त्या समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी मी महापालिका इलेक्शन लढवण्यास इच्छुक आहे. आणि ही महापालिका इलेक्शन मी माझ्या मिसेसला उभा करण्याचा एवढ्यासाठी निवडलेला आहे की आता प्रभागाची स्थिती बघता प्रभाग मोठा झालेला आहे. शिवाय आम्ही एकाला दोघ जण मिळून, पूर्वी मी एकटा काम करत होतो, आज माझ्या मिसेसला जर नागरिकांनी संधी दिली तर आम्ही दोघ जण मिळून त्यात ताकदीनं काम करू शकू.
मला या ठिकाणी एक सांगा, आपण आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी शासकीय काय योजना वगैरे काय राबवल्या आहेत का?
शासनाच्या ज्या काही प्रत्येक योजना आलेल्या आहेत, मग त्या आयुष्यमान भारत कार्ड असेल, PM Svanidhi असेल, फार्मर ID काढायचा असेल, श्रम कार्ड काढायचे असतील, परत अशा अनेक योजना राबवलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये बी जवळजवळ 600 अर्ज भरलेले आहेत. शिवाय आता KYC करायचे आहे, त्यात 850 ते 900 महिलांच्या KYC केलेल्या आहेत आम्ही.
आपला हा प्रभाग दाट लोकवस्ती असलेला प्रभाग आहे. या प्रभागामध्ये ओपन पीस मोठ्या प्रमाणात आहेत, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय असेल?
आम्हाला संधी दिल्यानंतर निश्चितच त्या ओपन पीस मध्ये काही अडचणी आहेत ह्याची चौकशी करून ते कशा पद्धतीने सोडवून त्या ओपन पीस मध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी म्हणा किंवा वयोवृद्ध लोकांना फिरण्यासाठी या अशा प्रकारचे गार्डन म्हणा एखादे, किंवा एखादं लहानसं कार्यक्रम करता येईल असं हॉल बांधता येतोय काय, शिवाय एखादं शिवाजी महाराजांचं मंदिर वगैरे बांधता येईल काय, या आमच्या मनामध्ये आहेत या इच्छा, त्या पूर्ण करणार आहे.
आपली निवडणूक लढवण्याची इच्छा का, कशाबद्दल व्यक्त केला आपण?
आता या इलेक्शनमध्ये उतरण्याचं कारण एक, आम्ही बरीच कामं भागामध्ये केलेली आहेत. त्या कामाचा एक नागरिकांनी असा संकल्प केलाय की प्रमोद पाटील यांचं काम खूप चांगलं असल्यामुळं प्रमोद पाटील यांना मतदान देऊन की संधी द्यायची आहे की त्यांना आणखीन ताकदीने ते काम करू शकतील.
तुमच्या या प्रभागामध्ये काम करत असताना तुम्ही भाजपच्या माध्यमातून असेल, तुम्ही सामाजिक क्षेत्रातून काम करत असाल, मला एक सांगा, आपल्यासमोर एवढे मातब्बर उमेदवार असताना आपण ही निवडणूक तुम्ही डोअर टू डोअर म्हणजे मतदारांपर्यंत कसं तुमची यंत्रणा राबवणार?
ही यंत्रणा कार्यकर्त्यांच्या मार्फत म्हणा राबवणार आहे. शिवाय आम्ही याच्या आधी योजना राबवत असताना डोर ते डोर आहेच. नागरिकांच्या पर्यंत आता इतकी प्रचार करायला फिरत आहेत, पण नागरिक रोज माझ्या नजरेसमोर असल्यासारखे आहेत आणि मी नागरिकांच्या समोर आहे. एवढा आमचा परिचय झालेला आहे नागरिकांच्या बरोबर. मग महिला असतील, वयोवृद्ध असतील किंवा युवक असतील, प्रत्येक जण आम्ही रोजच्या रोज समोरासमोर असल्यासारखं असा आमचा परिचय आहे.
मला एक सांगा, तुम्ही दोघांनी भविष्यकाळामध्ये नागरिकांनी तुम्हाला निवडून दिलं तर असे तीन मुद्दे कोणते असतील की ते तुम्ही नागरिकांसाठी पूर्ण कराल?
एक पहिला मुद्दा म्हणजे स्वच्छतेचा आहे. आज भागाभागात बघितलं तर बऱ्याच ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. आम्ही वेळच्या वेळी ती स्वच्छता करत असतोय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी उपाययोजना काय करता येईल हे आम्ही पूर्ण करणार आहे. शिवाय पाण्याविषयी जो काय महिलांना त्रास होत आहे, आज बऱ्याच महिला मला फोन करत असतात, पाणी आल्यावर पाणी कुठे चावीला येत नाही, कमी येते, कमी दाबाने येते, किंवा आज आलं नाही, म्हणजे पाणी आल्यानंतर 8-8 दिवसानं पाणी येते. मग या समस्या ज्या आहेत त्या आता मी रेग्युलर सोडवतच आहे, तरी पण आणखीन किती सोपं करता येईल त्याच्यावर पण काम करणार आहे.
ही निवडणूक तुम्हाला धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची असं होईल असं वाटतंय?
ते तरी 100% होणारच आहे आणि धनशक्तीपेक्षा जनशक्तीचा विजय होणार आहे हाही आमचा ठाम विश्वास आहे. कारण की आज जनतेला काम पाहिजे आहे. आज जनतेतनं असं येत आहे की आम्हाला पैसा काय लय दिवस पुरणार नाही आहे, दिलेला पैसा 15 दिवस, महिना किंवा 8 दिवसच जाईल, त्याच्यानंतर परत 5 वर्ष कोण काय करणार आहे. तर आमच्यासारखेच कार्यकर्ते घेऊनच त्या समस्या मिटवणार आहेत. त्यासाठी संधी जनशक्तीलाच मिळणार आहे.
शेवटचा प्रश्न असा विचारतोय, नागरिकांच्या तक्रारी भविष्यात येऊ नयेत यासाठी तुमची काय उपाययोजना असेल?
नागरिकांच्या समस्या उद्भवू नयेत यासाठी प्रत्येक म्हणजे जी काही समस्या येईल ती समस्या कायमस्वरूपी कशी सफल ह्यावरच आम्ही त्याचा आराखडा आखून त्यावर काम केले जाईल.
या ठिकाणी आपण बघितलं असाल, एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, सामान्य कुटुंबातील एक महिला आज इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. या प्रभागातून आलेल्या या दोन्ही कुटुंबातील समाजकार्य हे सामान्य इथल्या नागरिकांना माहिती आहे. त्यांच्या पाठबळावर, त्यांच्या आधारावर येणारी निवडणूक लढवण्याचा त्यांचा मानस आहे. येणारी ही निवडणूक तुम्हाला भविष्यकाळात काम करण्यासाठी सोयीची राहणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय. धन्यवाद.
धन्यवाद.